नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव विश्वदीप anteshwar bhadke. आज मी तुम्हा सर्वांसमोर शिवरायांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. चरितम शिवराज्यस्य विजय श्री विराजितम वीराद्भुत्तर संपुण्यम रामायणीम परम. छत्रपती शिवराय यांचे नाव घेताच आपल्या अंगावर शहारे येतात. या श्लोकाचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवरायांचे जीवन हे एका ज्योतीप्रमाणेच शोभित आहे. आश्चर्य आणि पराक्रमाने भरलेली ही गाथा रामायणा इतकीच शुभ आहे. बुद्धिमान असणाऱ्या राजांनी अनेक कला, लिप्या व भाषा आत्मसात केल्या होत्या. नेतृत्व, व्यवस्थापन, दूरदृष्टी, मुत्सुद्देगिरीने काम करत नसणे हे त्यांचे काही गुण होते. आपल्या महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐरा गैरा नाही, तर तो इतिहास लिहिला मावळ्यांच्या रक्ताने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्यांच्या टापाने आणि शाहिराच्या डफाने. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवरायांनी. मुजरा त्या रयतेच्या राजाला, शिवरायांना, त्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान. जो सूर्याची शान, मराठी मावळ्यांचा धगधगता अभिमान. काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूंचा स्वाभिमान, ज्याचे महाराष्ट्रांच्या देवळात पहिले स्थान, अशा छत्रपती शिवरायांना माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे वागवणारी माणसे पाहिली आहेत, पण विना बंदुकीच्या आणि हंटरच्या माणसाला वाघाप्रमाणे वागवणारा वाघ मी एकच पाहिला आहे आणि ते वाघ म्हणजे छत्रपती शिवराय. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा एकशे पाच हुतात्म्याचा बलिदानाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांनी आपल्या आयुष्यात माणसे जपली व वस्तू वापरल्या, पण आपण मात्र आपल्या आयुष्यात माणसे वापरतो व वस्तू जपतो. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या दूरदृष्टीने भारताच्या इतिहासात महाराष्ट्राचा इतिहास स्वर्णाक्षरात लिहिला. छत्रपती शिवरायांचे प्रत्येक प्रसंग तुमच्या मनात ठासून भरलेला असेल. याचपैकी एक प्रसंग मला तुम्हाला सर्वांना सांगावासा वाटतो. एकदा दादाजी कर्नाटकाच्या मोहिमेवरून घरी परत येत होते. त्यांना बेलवाडी नावाचे एक गाव दिसले. तेथे एक छोटासा किल्ला होता. मलम्मा देसाई नावाचे एक ठाणेदारी तेथे राहत होते.
दादाजींना वाटलं की जाता जाता हा किल्ला आपण सोबत घेऊन जावा. त्यांनी थोडे थोडके सैन्य जमा केले व ते त्या किल्ल्यावर चाल करून गेले. पहिल्यांदा मल्लम्मा देसाई जिद्दीने लढली व ती पहिल्यांदा जिंकलीही. दादाजींनी सैन्य परत घेतले. काही काळ उलटला. दादाजींच्या मनात विचार आला की एका महिलेच्या हातून आपला पराभव होणे शक्यच नाही. त्यांनी अजूनच सैन्य जमा केले व परत ते त्या किल्ल्यावर तुटून पडले. ह्यावेळेस मात्र मल्लम्मा देसाई हरली. दादाजींनी मल्लम्मा देसाई यांना राजांकडे न्यायचे ठरवले. जेव्हा दादाजी मल्लम्मा देसाई यांना घ्यायला आले तेव्हा त्यांच्या हातात एक चिमुकलं बाळ होतं व ते रडत होते. मल्लम्मा देसाई ते बाळ घेऊन राजांकडे गेली. त्यांना वाटले की बाकी सर्व राजांप्रमाणे हा राजाही आपल्या गुन्हेगारांना शिक्षा देईल, आपल्याला आणि आपल्या बाळाला मारून टाकेल. त्यांनी ते गेल्या व ते शिवरायांसमोर नतमस्तक झाल्या. त्यांनी शिवरायांना म्हणायला सुरुवात केली, राजे मी तुमचे गुन्हेगार आहे. राजे, जी काही शिक्षा द्यायची आहे ते मला द्या, या माझ्या बाळाचा काहीही दोष नाही. राजांनी त्यांच्याकडे बघून स्मित हास्य केले. छत्रपती शिवरायांनी नोकराला इशारा केला. नोकर आत जाऊन एक वाटी व चमचा घेऊन आला. छत्रपती शिवरायांनी मल्लम्मा देसाई यांचे बाळ मांडीवर घेतले व चमच्याने त्याला दूध पाजले. त्यांनी म्हणायला सुरुवात केली, हा जो आमचा मांडीवर बसलेला आहे ना तो दुसरा कोणी नाही, हा आमचा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात, बहिणीचे कोणी राज्य बळकावून घेत नसते. अहो दादाजी बहिणीला तर राज्य देत असतात. छत्रपती शिवरायांनी त्यांना सोडले एवढेच नाही तर त्यांना त्यांच्या किल्ल्यावर सुखरूप नेऊनही सोडलं व बांगडी व चोळी देऊन त्यांचा सन्मान केला. म्हणूनच मला म्हणावंसे वाटते की छत्रपती शिवरायांनी जे केले ते जगाने कधीच केले नाही आणि जे जगाने केले ते छत्रपती शिवरायांनी कधीच केले नाही. त्यामुळे जगाला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर झुकावे लागले. आज एवढे काळ उलटला तरीही मागचाच पाच सहा वर्षापूर्वीचा एक प्रसंग मला तुम्हाला सर्वांना सांगावा असा वाटतो. एकदा इटलीचे पंतप्रधान भारत भ्रमंतीसाठी आले होते. त्यांना काही गाईड्सनी प्रश्न विचारला की तुम्हाला सोन्याचे प्रतीक असणारे गोल्डन टेम्पल पाहायचे आहे की प्रेमाचे प्रतीक असणारे ताजमहल पाहायचे आहे? इटलीच्या पंतप्रधानांनी त्यांना उत्तर दिले की मला तुमचे सोन्याचे प्रतीक असणारे गोल्डन टेम्पलही नको आणि प्रेमाचे प्रतीक असणारे ताजमहलही नको. मला माझ्या राज्यात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राज्याचे त्या राजाचे रायगड पाहायचे आहे व सर्व गाईड्स घेऊन त्यांना रायगड पाहायला गेले. जर तुम्ही ह्या पृथ्वीच्या पाठीवर कुठेही गेला आणि तुम्हाला विचारले की तुम्ही कुठून आला आहात तर तुम्हाला ठोकपणे सांगता आलं पाहिजे की ज्या राजाने मरणालाही लाजवले आणि आलेल्या मरणालाही जगायचे शिकवले अशा छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती शंभू संभाजी महाराजांच्या भूमीतून मी आलो आहे.
ज्या मातीत मी जन्मलो त्या मातीचा रंग सावळा, ज्या मातीत मी जन्मलो त्या मातीचा रंग सावळा, छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा, मी शिवरायांचा मावळा. जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की देवाकडे मी घर मागितलं तर देवाने बंगला दिला, देवाकडे मी पाणी मागितलं तर देवाने समुद्र दिला, आणि जर देवाकडेच देव माणूस मागितला तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला.